आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
जे शिये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चौरंगी लढत चालू आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे, तर काय वाटतं तुम्हाला त्या माध्यमातून, तुम्ही काय सांगा?
हा, आज तिरंगी लढत चालू आहे.
तिरंगी.
राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र आहे, शिवसेना स्वतंत्र आहे, काँग्रेस महाविकास आघाडी ही एकत्र लढत आहेत. तिरंगी लढत चालू आहे आणि याच्यात तुम्ही आता जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघत आहात. तुमचा ग्राउंडला जाऊन तुम्ही आता बघत आहात की जनतेचा प्रतिसाद आम्हाला किती आहे आणि शंभर टक्के खात्री आहे की तिन्ही धनुष धनुष्यबाण प्रचंड मतांनी निवडून येणार.
काय नागरिकांचा प्रतिसाद?
नागरिकांचा प्रतिसाद म्हणजे आज नरके साहेबांचं प्रचंड कामाचा अ, कामाची व्याप्ती प्लस त्यांचा जो जनसंपर्क आहे तो प्लस आमचा जनसंपर्क, यामुळे नागरिकांची उत्स्फूर्त अशी आम्हाला प्रतिसाद मिळत आहे जिथं जाईल तिथे.
गेले अनेक वर्ष झाले जिल्हा परिषदचे मतदार जी निवडणूक आहे ती स्थगित होती, ते आता झाल्यानंतर एक उत्स्फूर्त असा मतदार म- उमेदवारांचा असं मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे, तर तुमचं काय विजन असणार आहे लोकांच्या समोर?
आज आमचं विजन, जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी आपण सिंथेटिक ट्रॅक तयार करतोय, ते एक विजन मोठं आहे आमचं की क्रीडांगण तयार करून तिथं आपण सिंथेटिक ट्रॅक तयार करतोय ॲथलेटिक्स तयार करण्यासाठी. ते सगळ्यात मोठं विजन आमचं आहे. महिलांच्यासाठी आपण बचत गटाच्या माध्यमातून प्रशिक्षण शिबिर चालू करतोय, त्यांच्या आरोग्यासाठी आरोग्य शिबिर चालू करतोय. येणाऱ्या ह्या काळात सगळ्यात आपण सुविधा देणार आहोत.
जिल्हा परिषद मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे जिल्ह्यातला शिवसेनेचा, काय त्या कसे आखणी केलेली आहे?
आज हा शि शिये जिल्हा परिषद मतदारसंघात सलग दहा वर्ष आता हा अ, शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा हा शिवसेनेचा बालेकिल्ला अबाधित राहणार.
आभारी राहणार. काय लो- मतदारांना आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना आम्ही एकच आवाहन करतोय की शिये जिल्हा परिषद मतदारसंघ, शिये जिल्हा परिषद, शिये पंचायत समिती.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.